कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा, आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचं एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचं ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan News, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
आळंदी येथील मेदनकरवाडी, तालुका खेड येथील ग्रामदैवत श्री खंडोबा महाराज मंदिरात चंपाषष्ठी निमित्ताने प्रथा परंपरांचे पालन करीत विविध धार्मिक कार्यक्रम उत्साहात झाले. श्रींचे दर्शनास तसेच तळी भंडार नैवेद्य अर्पण करण्यासह श्रीफळ अर्पण करीत वाढविण्यास भाविकांची मोठी गर्दी झाली होती. भाविकांनी श्रींचे दर्शनास रांगा लावून देवदर्शन घेत तळी भंडार केला. श्री खंडोबा महाराज मंदिरात भाविकांनी तळी भंडार उधळण करण्यास गर्दी केली. यावेळी परिसरातील वातावरण खंडोबा भक्तिमय पाहण्यास मिळाले. मेदनकरवाडीचे सामाजिक कार्यकर्ते नवनाथ भुजबळ यांनी माहिती देत परंपरेने चंपाषष्ठी उत्साहात मंदिर समितीचे मार्गदर्शनात साजरी झाली. मेदनकरवाडी येथील खंडोबा मंदिर पुणे जिल्ह्यातील प्रति जेजुरी म्हणून प्रसिद्ध आहे. मेदनकरवाडी येथील श्री खंडोबा मंदिर हे अनेक वर्षांपासून प्रसिद्ध आहे. मेदनकरवाडी गावातील खंडोबा भक्त अरुण तोडकर अनेक वर्षांपासून श्रींची सेवा करीत असून यावर्षी ही सेवा त्यांनी रुजू केली. श्री खंडोबा मंदिर हे देवस्थान जागरूक देवस्थान असून भाविकांच्या मनोकामना पूर्ण होतात अशी श्रद्धा भाविकांची आहे. यामुळे पंचक्रोशीतून भाविक नित्यनेमाने दर्शनास येतात, तसेच धार्मिक उपक्रमास गर्दी करीत असतात. प्रतिनिधी अर्जुन मेदनकर, आळंदी.
कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा, आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचं एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचं ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Savdhan Hindusthan News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.